नमस्कार मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती, जिथे आपण जाणून घेतो आपल्या भोवतीच्या गूढ गोष्टी, स्वभावातील रहस्य आणि नशिबाचे संकेत. आज आपण बोलणार आहोत जानेवारी महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींबद्दल. त्यांचा जन्मच काहीतरी खास घेऊन झालेला असतो, तर तो काय आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, जानेवारीत जन्मलेले लोक कोणत्या राशींचे असतात? जानेवारी महिन्यात जन्मलेले बहुतांश लोक मकर, कुंभ आणि धनु राशीचे असतात. मकर राशीचे लोक अत्यंत मेहनती, शिस्तप्रिय आणि बुद्धिमान असतात. तर कुंभ राशीचे लोक हे स्थिर, कल्पनाकी आणि बुद्धिमान असतात. तर धनु राशीचे व्यक्ती स्वतंत्र विचारांचे असतात. म्हणूनच जानेवारी महिन्यात जन्मलेले लोक नेहमीच नेतृत्व करणारे आणि प्रेरणा देणारे असतात. त्यांचा स्वभाव कसा असतो तर बघा, जानेवारी जन्माचे लोक बाहेरून थोडे शांत पण आतून ज्वालामुखीसारखे असतात. ते खूपच फार कमी बोलतात, पण जेव्हा ते बोलतात तेव्हा सत्य आणि तोडकंच बोलतात. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक असते, जी त्यांच्या आत्मविश्वासाचं प्रतीक असते. ते कोणत्याही परिस्थितीत हार केव्हाच मानत नाहीत. त्यांचं नशीब कधी थोडं उशिरा खुलतं, पण एकदा खुलतं की कोणी त्यांना थांबवू शकत नाही. त्यांचं नशीब खरंच खूपच उज्ज्वल असतं. त्या लोकांचं प्रेम आणि नातेसंबंध कसे असतात? तर जानेवारी जन्माचे लोक प्रेमात अत्यंत विश्वासू आणि निष्ठावान असतात. ते आपलं प्रेम उघडपणे व्यक्त करत नाहीत, पण मनापासून काळजी घेतात. त्यांचं मन जिंकण्यासाठी प्रामाणिकपणा आणि संयम लागतो. पण एकदा हे लोक प्रेमात पडले की ते आयुष्यभर एकनिष्ठच राहतात. ते कोणाची फसवेगिरी केव्हाच करत नाहीत. त्यांचं करिअर आणि नशीब कसं असतं बघा. जानेवारी जन्मातील लोक खूपच फारच कमी एकाग्र आणि हुशार असतात. का तर ते स्वतःच्या मेहनतीने वर येतात आणि नेतृत्व मिळवतात. सरकारी नोकरी, व्यवसाय, व्यवस्थापन, लेखाशास्त्र, अध्यापन किंवा स्वतःचा उद्योग या क्षेत्रात ते यशस्वी होतात. त्यांचं नशीब मध्यम वयात म्हणजे तीस ते चाळीस वर्षादरम्यान जोरात चमकायला लागतं. अचानकच त्यांचं आयुष्य मध्यम वयामध्येच बदलायला लागतं. पण त्यांनी धीर धरावा एवढंच माझं सांगणं आहे. त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या खूप काही खास गोष्टी पाहूयात.
लहानपणी संघर्ष तर असतोच, पण मोठेपणी त्यांच्या नशिबामध्ये यश हे हमखास असतं. फक्त त्यांना वाट बघायची गरज आहे. खूप घाई गडबड करायची नाही. यश त्यांच्या पदरामध्ये नक्कीच पडतं. एकदा ठरवलं की काहीही करून ते पूर्ण करतातच. लोक त्यांना हट्टी समजतात, पण ते दृढ निश्चयी असतात. जीवनात एक मोठं टर्निंग पॉईंट येतं, जिथे त्यांचं आयुष्य बदलून जातं आणि ते स्वतःच आयुष्य बदलतात, कारण ते एकनिष्ठ असतात. जानेवारी जन्मातील लोकांचे नशिबाचे शुभ रंग आणि अंक कोणते? तर त्यांचा शुभ रंग हा तपकिरी, निळा आणि काळा असतो आणि त्यांचा शुभ अंक हा एक, चार आणि आठ हा असतो. तर त्यांचा शुभ दिवस शनिवार आणि मंगळवार यामध्येच त्यांच्यासोबत शुभ गोष्टी ह्या घडत असतात. विश्वास नसेल तर एकदा तुम्ही पूर्ण लक्ष देऊन पहा, त्या त्याच गोष्टी तुमच्यासोबत घडत असतात. त्यांची जीवनशैली कशी असते? जानेवारी जन्मलेले लोक त्यांना खूपच साधं राहायला आवडतं. जास्त नखरे ते दाखवणार नाहीत किंवा जास्त ॲटिट्यूड त्यांच्यामध्ये नसतो, पण त्यांना क्वालिटी हवी असते. ते वेळेचे पक्के असतात. वेळेचं नियोजन त्यांना समजत असतं आणि प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थितच करतात. त्यांना फुगीरपणा किंवा हुशारकी खूपच आवडत नाही. ते स्वतःची ओळख टिकवून ठेवतात. त्यांचा अध्यात्म आणि आत्मविश्वास. जानेवारीतील लोक आध्यात्मिक दृष्टिकोनातून मजबूत असतात. त्यांच्यात एक आत्मिक शक्ती असते, जी संकटातही त्यांना उभं ठेवते. श्री स्वामी समर्थ, श्री गणेश आणि शनिदेव या देवांवरील श्रद्धा त्यांना नेहमी रक्षण करते. देव त्यांच्या पाठीशी तर नेहमी असतोच आणि राहतोच. त्यांचं नशीब उशिरा पण चमकदार खरंच असतं. तर भाऊ आणि बहिणींनो, जर तुम्ही जानेवारीत जन्मलेले असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यात एक वेगळी ऊर्जा आणि स्थैर्य आणि धैर्य आहे, जी सर्वांना मिळत नाही. तुमचं नशीब उशिरा पण झळकणारच. पूर्ण उजळ तुमचं नशीब आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा. जर तुम्हाला बहिणींनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमचा जन्म महिन्याचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.